नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढ फळबाग शेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पेरू बागेमध्ये आलेलो आहोत. आजची परिस्थिती काय आहे की पेरूला बाजारभाव कमी पडलेत, पेरूला भावच राहिलं नाही, 20 रुपयापर्यंत असं सध्या परिस्थिती चालू आहे. अशा टायमिंगला शेतकऱ्यांनी काय करायचे? आता माझ्या शेतीमधलं मी सांगतो. माझे 2100 झाडे आहेत. यामध्ये मी जवळपास 1.75 लाख फम मी बसवले होते. यामध्ये मला प्रति किलो मागे, आता तुम्ही तो हिशोब करा की प्रति किलो मागे 20 रुपयापर्यंत मला बाजारभाव भेटला. 20, 22, 25 या दरम्यानच भेटला, म्हणजे 20 ते 25 यामध्ये बाजारभाव भेटला. आता हा बाजारभाव काय एवढा पुरेसा नाही, कारण की बाकीचा खर्च पण आपल्याला येतो, म्हणजे पैसे राहतात थोडेसे, पण फळबाग केली तर थोडासा पैसा आपल्याला राहिला पण पाहिजे, याचा पण आपण शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. अशा टायमिंगला आपण काय करायचे? आता माझी जी मी सांगितल्याप्रमाणे 1.75 लाखापर्यंत मी जे फम बसवले होते ते पूर्ण मी म्हणजे पेरू बाग माझी पूर्ण झालेली गेलेली आहे ती. आणि त्या टायमिंगला जे वरच्या शेंडाचे छोटे छोटे पेरू होते ते आता साईज मोठी झालेली आहे. आणि तुम्ही आता हे पेरूची बाग पाहताय, यामध्ये मी दुसरे नवीन फम बसवायचं काम चालू आहे. आता काय होईल की आता काय होतं शक्यतो की पेरूचं ज्यावेळेस बाजारभाव जास्त असतो त्यावेळेस आपली छाटणी येते आणि पेरू आपण धरतो, आणि ज्यावेळेस पेरू आपला काढा येतो त्यावेळेस पेरूचा बाजारभाव कमी होतो. आता यावर्षी काय झालं की जास्त पाऊस झाला आणि जास्त पावसामुळे पेरूला मागणी राहिली नाही, मागणी नसल्यामुळे पेरूचे बाजारभाव काय वाढले नाही, जागेवर थांबले. काही ठिकाणी असा एवढा पाऊस झाला की रस्ते पण बंद होते, हे पण कारण आहे त्यासाठी. अशा टायमिंगला काय करायचं, ज्या वेळेस आपण पेरूचे फम बसवले होते मागल्या वेळेस, त्याच्यानंतर थोडेसे उरलेले जे पेरू होते त्या पेरूंना आपण पुन्हा एकदा फम बसवायचे. अशा आता बाजार कमी आहे आणि जोपर्यंत आता बाजार वाढायला सुरुवात होईल तोपर्यंत आपले पेरू काढायला येतील, अशा नियोजनाने आपण हे दुसरे पंप बसवले आहेत. अजून.